16 जानेवारी 2023, बरोबर 3 वर्षांपूर्वीची गोष्ट. भाजपच्या सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये एक बातमी झळकली, पत्रकार नवनाथ बन यांचा भाजपत झालेला प्रवेश आणि त्यांची भाजपच्या माध्यम प्रमुखपदी निवड. आज बरोबर 3 वर्षानंतर म्हणजे 16 जानेवारी 2026ला बातमी आली, भाजपचे मुंबईतील प्रभाग क्रमांक 35चे उमेदवार नवनाथ बन यांचा विजय, पत्रकार झाला नगरसेवक. 3 वर्षांपूर्वी भाजपात प्रवेश आणि आता थेट नगरसेवक. खरं तर ज्यावेळी भाजपची मुंबईतल्या उमेदवारांची यादी आली तेव्हा नवनाथ बन यांची उमेदवारी पाहून त्यांच्यावर विरोधकांकडून चहूबाजूनी टीका झाली. ही टीका भाजप अंतर्गत सुद्धा होती. भाजपमध्ये वर्षानुवर्ष काम करणाऱ्या, भाजपची बाजू मांडणाऱ्या केशव उपाध्याय, माधव भंडारी यांच्यासारख्या माणसांना डावलून नवनाथ बनला संधी का दिली? मूळचे बीडचे असणारे नवनाथ बन जिंकूच शकणार नाहीत असे तर्क लावले जात होते. पण नवनाथ बन नक्की आहेत कोण? मानखुर्द प्रभाग क्रमांक 35 मध्ये ते कसे जिंकले? मुस्लिम बहुल भागात नवनाथ बन यांचा करिश्मा कसा चालला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बीडमधून येणाऱ्या नवनाथ बन यांनी मुंबईत येत पत्रकारितेत दीर्घकाळ काम केले. त्यांनी ABP माझा या वृत्तवाहिनीमध्ये सुमारे 13 वर्ष काम केले. पत्रकारिता करत असताना त्यांना राजकारणाची गोडी लागली आणि त्यातूनच त्यांनी राजकारणात प्रवेश करून नशीब आजमावायचं ठरवलं. अशातच जानेवारी 2023 मध्ये त्यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. पक्षप्रवेशानंतर लगेचच त्यांची भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश माध्यम प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर भाजपचे प्रवक्ते म्हणूनही त्यांना संधी मिळाली आणि ते भाजपच्या वतीने पक्षाची भूमिका जोरदारपणे मांडू लागले. विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्या सनसनीत टीकेला नवनाथ बन यांच्याकडून सडेतोड उत्तर दिलं जातं. भाजपवर कोणीही टीका करत असेल तर त्याला अंगावर घ्यायला नवनाथ बन नेहमीच पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. अगदी कमी काळात नवनाथ बन देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे झाले. थोडक्यात सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये नवनाथ बन यांचा प्रेझेन्स सातत्याने पाहायला मिळाला. परंतु त्यांना जेव्हा मानखुर्द प्रभाग क्रमांक 35चं तिकीट मिळालं तेव्हा मानखुर्द सारख्या भागामध्ये नवनाथ बन यांचा निभाव लागणार का अशा प्रतिक्रिया येऊ लागल्या. मुस्लिम बहुल भाग असलेल्या या प्रभागात 2017च्या निवडणुकीत शिवसेनेच्या Samiksha Sakhare यांनी बाजी मारली होती. त्यावेळी त्यांनी काँग्रेस उमेदवार निर्मला सिंग यांचा पराभव केला होता. त्यामुळं भाजपला या वॉर्डात किती यश मिळेल अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. त्यातच त्या मतदारसंघात गतवेळीच्या नगरसेविका Samiksha Sakhare यांचं आव्हान नवनाथ बन यांच्यापुढे होतं. दुसरीकडं या भागात प्रभाव आहे तो म्हणजे अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांचा. पण मुंबईमध्ये नवाब मलिक नेतृत्व करणार असतील तर अजित पवारांशी युती नाही अशी भूमिका भाजपच्या अनेक नेत्यांनी घेतली होती. त्यामध्ये नवनाथ बन यांचा देखील समावेश होता.
अखेर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भाजपची मुंबईत युती झालीच नाही. खरं तर संपूर्ण भाजपची जरी अशी भूमिका असली तरी नवनाथ बन यांना विजयी होण्यासाठी मुस्लिम मतांची आवश्यकता होती. त्यामुळं ते थेट नवाब मलिक यांच्या विरोधात बोलल्यामुळं त्यांचा पराभव होऊ शकतो अशी चर्चा होती. त्यात मलिकांनी सुद्धा त्यांच्या पराभवासाठी चांगलाच जोर लावला. पण नवनाथ बन यांच्या विजयासाठी सगळ्यात मोठा फॅक्टर ठरला तो म्हणजे मुस्लिम मतांचं विभाजन होणं आणि हिंदू मतांचं एक होणं. नवनाथ बन निवडणूक लढवत असलेल्या मानखुर्द प्रभाग क्रमांक 35 मध्ये घाटकोपरमधील भटवाडी, किरोल व्हिलेज, नारायण नगर या भागांचा समावेश होतो. हा भाग मुस्लिम बहुल आणि त्यातही नवाब मलिक आणि अबू आझमी यांच्या प्रभावातला. मुस्लिम बहुल भाग असणाऱ्या या भागात नवनाथ बन यांच्यासाठी प्रभावी ठरलं ते मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन. नवनाथ बन यांच्यासमोर ठाकरेंच्या Samiksha Sakhare, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अक्षय मोहन पवार, समाजवादी पार्टीचे आरिफ अन्सारी, MIMचे इर्शाद खान आणि काँग्रेसच्या वसंत नामदेव कुंभार यांचं प्रमुख आव्हान होतं. विखुरलेले विरोधक, मुस्लिम मतांचं सगळ्यांमध्ये झालेलं विभाजन आणि यामुळं हिंदू मतांना एक करण्यात नवनाथ बन यशस्वी ठरले. नवनाथ बन यांच्या विरोधात असणाऱ्या सगळ्या विरोधकांचा मूळ भर हा मुस्लिम आपल्याकडे खेचण्यात होता. पण समोर मुस्लिम मतांसाठी अनेक पर्याय असल्यानं हे झालेलं विभाजनच नवनाथ बन यांच्या पथ्यावर पडलं. त्यात नवनाथ बन यांचा बेस ABVPचा, RSSचा, त्यामुळं सुरुवातीपासूनच हिंदुत्ववादी भूमिका घेण्यात ते आघाडीवर आहेत. त्यात थेट नवाब मलिकांविरोधात भूमिका घेतल्यामुळं त्यांच्या मागं हिंदू समाज एकवटला आणि त्याचा नवनाथ बन यांना विजय होण्यात फायदा झाला. थोडक्यात नवनाथ बन आपल्या पहिल्याच प्रयत्नात नगरसेवक झालेत. हिंदुत्ववादी मतांची ताकद, मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन आणि नवाब मलिकांच्या विरोधात घेतलेली भूमिका या सगळ्या गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडल्या आणि त्यांचा विजय झाला. बाकी तुम्हाला या सगळ्याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका.